नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग अठ्ठेचाळीसावा. कृष्णाला भेटून आलेला कर्ण शक्तिपात झाल्याप्रमाणे मंचकावर बसून होता. मस्तकात अनेक विचारचक्र गरगरत होती. ती थांबवायची तर त्यांना वारुणीचीच आहुती हवी, पण नाही, कर्ण प्रतिज्ञा भंग करणार नाही. शिवाय कितीही वारुणी घेतली तरी आज मस्तक बधीर होणार नाही की ही विचारचक्र थांबणार नाहीत. राजसभेत घडलेल्या गोष्टी एव्हाना घरोघर पोचल्या असतील. लोक युद्धाच्या गोष्टी बोलत असतील. बंधू शत्रुंजय, वृषसेन, सुषेण, प्रसेन, भानुसेन, सत्यसेन आणि चित्रसेन सगळे युद्धाच्या तयारीत मग्न आहेत. मी आनंद साजरा करू की भावांच्या विरुद्ध लढावं लागणार म्हणून दुःख करू? तुझी देहयष्टी म्हणे थेट कुंतीसारखी आहे. गौरवर्ण आणि पायांची बोट अगदी तिच्यासारखीच. कृष्ण सांगत होता. सुईच्या अग्रावर मावेल एवढीही जमीन मी त्यांना देणार नाही. कुरुराज्यांशी त्यांचा काहीही संबंध नाही. दुर्योधन गरजत होता. म्हणाला, अंगराज, तू ज्ञाता आहेस. कुरूंच्या या राजसभेत तुझ्या मताचा किती आदर केला जातो हे तुलाही माहीत आहे. कुरु राज्याचे खरे वारस कोण आहेत हे तूच या कृष्णाला सांग. कौरव हे साक्षात धृतराष्ट्र महाराजांचे पुत्र आहेत, तसे ते पांडुराजाचे पुत्र आहेत असं म्हणता येईल. कुरुवंशाशी काही संबंध नसलेला कर्ण मित्र कर्तव्य पार पाडत होता. पुढे काय बोललो हेही आता आठवत नाही, पण जीभ अडखळली एवढी मात्र खरं. म्हणूनच का मुला नातवंडांनी भरलेल्या या वाड्यात शिरताना आज परक्यासारखं वाटलं. नाही नाही, हा वाडा, ही मुलं, वृषाली, माझा वृषसेन हे सारे माझे आहेत. मी त्यांचा आहे. त्यांच्या सुखासाठी झटणं हेच माझं कर्तव्य आहे. कृष्णाला खुशाल धर्मनिर्णयाची चिकित्सा करत बसू दे. माझा धर्मनिर्णय हाच आहे. कर्ण कुंतीचा कानीन पुत्र आहे हे सत्य असलं तरी ते विसरलं पाहिजे. विसरता येत नसेल तर कायमचं नजरेआड केलं पाहिजे. जगाच्या डोळ्यांपासून दडवून ठेवलं पाहिजे. कोण असेल ती माझी आई, कोण असेल ती माझी आई म्हणून आयुष्यभर काळाच्या खडकावर धडका घेत राहिलो. आयुष्यभराचा तो शोध आज संपला, परंतु संपला तो नव प्रश्न चिन्ह निर्माण करूनच.
पांडव कौरवांविरुद्ध लढतील, कौरव पांडवांविरुद्ध लढतील, पण पण कर्णानं आता कोणाविरुद्ध लढायचं? पाठच्या भावांविरुद्ध की त्याच्या धाकट्या भावाला ठार करणाऱ्या वैर्याविरुद्ध? कपट साधलंस कृष्णा. युद्ध संपेपर्यंत हे रहस्य तसंच ठेवलं असतं तर तुझं काय बिघडलं असतं? पण नाही, महारथी कर्णाला तुला युद्धापूर्वीच पराभूत करायचं होतं. रथारूढ कर्ण दुर्जेय आहे हे तुला पक्क माहित आहे. पण कर्ण तुला हार जाणार नाही, तो शस्त्र खाली टाकणार नाही. रक्ताचा थेंब शिल्लक असेपर्यंत तो पांडवांविरुद्ध लढणार आहे हे पक्क लक्षात ठेव. संकटाच्या छायेत तुला जपणाऱ्या यशोदा मातेकडे किती सहज पाठ फिरवलीस रे तू. पण म्हणून कर्णही तसाच वागेल असं तुला वाटलं की काय? सुतपुत्र कर्ण तुझ्या इतका कृतज्ञ होऊ शकत नाही कृष्णा, मृत्यूच्या दारात देखील नाही. खालून नातवंडाच्या हसण्या खिदळण्याचा आवाज कानावर येत होता. कर्ण भानावर आला. कोपऱ्यात समई तेवत होती. जळणाऱ्या सुगंधी तेलाचा वास कक्षभर दरवळत होता. कर्णाला वाटलं असंच उठावं आणि ती समई विझवून टाकावी. सर्वत्र गडद अंधार, गडद अंधार व्हावा आणि त्यात बुडून जावं. ही रात्र कधीच उजाडू नये. काळोखात दडलेलं ते रहस्य तिच्या उदरात आणखी खोल वर दडून राहावं म्हणून ती आणखी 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 गडद व्हावी. पावलांची चाहूल लागली. वृषाली येत होती. काय झालं महाराजा? वृषाली म्हणाली. असा एकटाच का येऊन बसलास? द्वारकेचा राजा काही म्हणाला का? काही नाही. तो काय म्हणणार? दीर्घ निश्वास टाकत कर्ण म्हणाला. जिच्यापासून कधीच काही लपवून ठेवलं नाही अशी प्रिय पत्नी वृषाली कर्णासमोर उभी होती. वृषालीकडे पाहत कर्ण विचार करत होता. वृषालीला तरी हे कसं सांगू? नाही, कर्ण जन्माचं रहस्य त्याच्यासोबतच नष्ट होऊ दे. कर्णाच्या पाठीमागे लोकांना काय चिकित्सा करायची असेल ती खुशाल करू दे. कृष्णाला एक विचारायचं राहूनच गेलं. सुतपुत्र असला तरी कर्ण हा तुमच्यासारखाच एक माणूस आहे हे तुम्ही कोणीही कधीच का ध्यानात घेतलं नाही? सुतांना मान अपमान, राग लोभ असं काहीच नसतं असंच का तुम्हा क्षत्रियांना वाटतं?
अंग देशाचा अभिषिक्त राजा असूनही भर सभेत झालेला तो अपमान मी कसा विसरू? नाही, मी सुतपुत्रच आहे. माझ्या जन्माची खंत मला कधीच नव्हती आणि आजही नाही. तुम्ही ज्या ज्या वेळी मला माझ्या सारथी कुलाची आठवण करून दिली त्या त्यावेळी मला यातना झाल्या हे खरं. पण माणसाचं माणूसपण नाकारणाऱ्या त्या तथाकथित क्षत्रियत्वापेक्षा माझं सूत असणं मला कितीतरी आनंदाचं आहे. जेवायचं नाही का? मुलं तुझ्यासाठी थांबली आहेत, वृषाली म्हणाली. पण तिच्या बोलण्याकडे कर्णाचं लक्षच नव्हतं. ते पाहून कर्णाजवळ येत वृषाली म्हणाली, एवढा कसला विचार करतो आहेस महाराजा? वृषालीला वाटलं कर्ण काही बोलेल, मन मोकळं करील, परंतु तो काहीच बोलला नाही. किती वेळ गेला कळालं नाही. मंद झालेल्या समयी तेल घालण्यासाठी वृषाली उठली. तेलवात करून ती पुन्हा कर्णाजवळ आली आणि अगतिक होऊन म्हणाली, हे काय महाराजा, काहीच का बोलत नाहीस? वृषालीची ती विनवणी ऐकून कर्णाचा निश्चय ढळला. तो म्हणाला, वृषाली, वृषाली, तुझ्यापासून मी कधीच काही लपवून ठेवलं नाही, आजही ठेवणार नाही. आयुष्यभर मी ज्या गोष्टीचा शोध घेत होतो तो आज संपला आहे. कशाचा शोध महाराजा? अधीर होऊन वृषालीने विचारलं. इकडे तिकडे पाहून घेत कर्ण म्हणाला, राजमाता कुंती हीच ती माझी जन्मदाती आई. कदाचित तुला खोटं वाटेल, मलाही प्रथम तसंच वाटलं होतं, परंतु परंतु कृष्णानंच ते सारं सांगितलं. सर्व खुणा पटल्यावर खोटं तरी कसं म्हणू वृषाली? हे काय सांगतो आहेस तू महाराजा? एकदम दचकून वृषाली म्हणाली, पांडवांची आई राजमाता कुंती तुझी जन्मदाती आई आहे? होय वृषाली, कर्ण म्हणाला, दुर्दैवानं ते खरं आहे. आणि थोडं हळू बोल, कोणी ऐकलं तर अनर्थ ओढवेल. आणखी एक, हे रहस्य कोणालाही सांगू नकोस. तुला माझ्या प्राणांची शपथ आहे वृषाली.
हस्तिनापूरचा आसमंत देशोदेशीहून आलेल्या सैन्यांच्या शिबिरांनी गजबजून गेला. जिकडे तिकडे विविध देशांचे नाना प्रकारचे ध्वज फडफडताना दिसू लागले. विविध प्रकारची शस्त्रास्त्र तयार करणारे लोहकर्मी, युद्धरथ व धनुष्य तयार करणारे सूत रात्रंदिवस राबत होते. विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करणारे बल्लवही आता रात्रंदिवस खपू लागले. तिकडे उपप्लव्य नगरीतही सैन्याची जमवाजमव सुरू आहे. उपप्लव्य नगरीत नुकत्याच झालेल्या बैठकीत भीम आणि दुर्योधनाचे गुरु बलराम यांनी या युद्धात आपण तटस्थ राहणार असल्याची घोषणा केली आहे. नुकतंच ते वृत्त हस्तिनापुरात येऊन पोहोचलं आहे. त्यामुळे दुर्योधनाला मदत करायला आलेल्या क्षत्रिय राजांचा उत्साह आणखीनच द्विगुणित झाला आहे. तिकडून आलेल्या अशा वार्ता सगळीकडे पसरवण्यासाठी दुर्योधनाने आपली खास गुप्तचर माणसं सगळीकडे कधीपासून पेरून ठेवली आहेत. देशोदेशी इतकी रणनिमंत्रण पाठवूनही ते केवळ सात अक्षौहिणी एवढीच सैन्यबळ गोळा करू शकले. प्रत्येक अक्षौहिणीवर त्यांची द्रुपद, विराट, धृष्टद्युम्न, शिखंडी, सात्यकी, चेकितान आणि भीमसेन या सेनापतींची योजना त्यांनी केली आहे आणि महासेनापती म्हणून धृष्टद्युम्नाची निवड झाली आहे. आपल्या अकरा अक्षौहिणीच्या तुलनेत सात अक्षौहिणी म्हणजे काहीच नव्हे हा विचार मनात येताच दुर्योधनाचा आत्मविश्वास दुणावला आहे. आता कर्णासारखा सेनापती मिळाला तर त्यांचा निपात करायला कितीसा उशीर लागणार. परंतु स्वतः कर्णाचा सल्ला मात्र वेगळाच आहे. पण त्याचंही बरोबरच आहे. माझा मित्र कर्ण खरंच धोरणी आहे. कुरुश्रेष्ठ पितामहांनी कौरवांच्या सेनापती पदाचा स्वीकार केला तर आपली बाजू जेवढी भक्कम होईल तेवढीच ती न्याय्य असल्याचंही सिद्ध होईल. मनात आलेला विचार कृतीत आणायला दुर्योधनानं मुळीच उशीर केला नाही. तातडीनं पितामहांची भेट घेऊन तो म्हणाला, पितामह, हस्तिनापूरच्या राजसिंहासनाचं रक्षण करण्यासाठी आपण वचनबद्ध आहात. तेव्हा आपल्या विराट सेनेचं सेनापती पद आपणच स्वीकारावं अशी विनंती करायला मी आलो आहे. हे कुरुश्रेष्ठ, आपल्या अनुभवी आणि कुशल नेतृत्वाखाली माझी सेना निश्चितच विजयी होईल.
दुर्योधनाच्या त्या विनंतीचा स्वीकार करायला पितामहांनी कुठलेही आडेवेडे घेतले नाहीत. त्या विनंतीची वाटच पाहत असल्याप्रमाणे ते म्हणाले, तुझ्या या विनंतीचा मी स्वीकार करतो, परंतु अविश्वासाला जागा राहू नये म्हणून काही गोष्टी मी आताच स्पष्ट केल्या पाहिजेत. मुळात मला हे युद्ध मान्य नाही, कारण ते माझ्या मनाविरुद्ध आहे. धृतराष्ट्राचा पुत्र म्हणून तू मला जेवढा प्रिय आहेस तेवढेच पांडूचे पुत्र म्हणून तेही मला प्रिय आहेत. सिंहासनाच्या रक्षणासाठी मी वचनबद्ध आहे, म्हणूनच म्हणूनच केवळ या सेनापती पदाचा स्वीकार मी करत आहे. सेनापती म्हणून लढताना रोज दशसहस्त्र योद्ध्यांना ठार करून मी त्यांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न करीन, परंतु कोणत्याही परिस्थितीत पांडवांवर शस्त्र धरणार नाही. आणखी एक असं असेल तर आणि आणखी एक ते काय? अस्वस्थ होऊन दुर्योधन म्हणाला. आणखी एक. दुर्योधनाला पुढे बोलून न देता पितामह म्हणाले, तो सुतपुत्र कर्ण तुला फार प्रिय आहे. तो नेहमीच माझ्याशी अनाठाई स्पर्धा करत असतो. त्याचा कुठलाही हस्तक्षेप मला सहन होणार नाही. पाहिजे तर त्यालाच तू सेनापती पदाचा अभिषेक कर. आणखी एक, ज्याच्या पुरुषत्वाविषयी शंका आहे त्या शिखंडीवर मी बाण टाकणार नाही. आणि मग त्यानं टाकला तर? तर माझं रक्षण करायची जबाबदारी तुझी असेल. पितामहांनी घातलेल्या त्या विचित्र अटी ऐकून दुर्योधन चक्रावलाच. ज्या कर्णानं सेनापती पदासाठी पितामहांच्या नावाची शिफारस केली त्याच कर्णाविषयी त्यांनी इतके अनुदार उद्गार काढावेत याचा त्याला मनस्वी खेद झाला. दुर्योधन म्हणाला, कर्णाला आपली योग्यता माहीत आहे पितामह. आपल्या नेतृत्वाखाली लढणं त्याला भूषावह वाटेल. एवढंच नव्हे तर सेनापती आपणच असावं ही सूचना त्याचीच आहे पितामह. परंतु दुर्योधनानं एवढं सांगूनही पितामह आपल्या आग्रहावर ठाम राहिले. ते म्हणाले, त्याची सूचना काय आहे आणि त्याला काय वाटेल याच्याशी मला कर्तव्य नाही. पितामह पांडवांवर शस्त्र धरणार नाहीत हे दुर्योधनाला माहीतच होतं. परंतु कौरव सेनेचं सेनापती पद पितामहांच्या गळ्यात बांधून त्याने अनेक हेतू साध्य केले होते. कर्णासारखे अमोघ बाण भात्यात असताना आता पांडवांना ठार करणं फारसं कठीण नव्हतं.
शकुनीचा पुत्र उलूक याला बोलावून घेऊन दुर्योधन म्हणाला, तू तातडीनं उपप्लव्य नगरीला जा आणि त्या युधिष्ठिराला सांग, म्हणावं भीमाला स्वयंपाकी व्हावं लागलं, अर्जुनाला हिजड्याची कामं करावी लागली, द्रौपदीला दासी व्हावं लागलं, तुम्हा पाचही भावांना तेरा वर्षे वणवण भटकावं लागलं. हाच दुर्योधनाचा पुरुषार्थ आहे. आता तुमचा पुरुषार्थ करून दाखवा. तो पाहायला दुर्योधन आतुर झाला आहे. <laughs> उलूक हस्तिनापूरहून निघाला तो सरळ उपप्लव्य नगरीला जाऊन पोहोचला. पांडव आणि त्यांच्या हितचिंतकांसमोर दुर्योधनानं दिलेला तो संदेश ऐकताच कृष्णाचं मस्तक भडकलं. युधिष्ठिराला बोलू न देता तोच म्हणाला, असाच जा आणि त्या दुर्योधनाला सांग, म्हणावं पांडवांचा पुरुषार्थ पाहायची तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. त्याला म्हणावं सध्या सुखद असा कार्तिक मास सुरू आहे. अन्न धान्याची लयलूट आहे. इंधन आणि गवत ही भरपूर उपलब्ध आहे. नद्यांचं पाणी स्वच्छ झालं आहे. वायुमान समशीतोष्ण आहे. युद्धासाठी हाच काळ अनुकूल आहे. तेव्हा मुला बाळांसह आणि अपतांसह चार दिवस मौज लुटून घे. लवकरच तुला युद्धाला सामोर जायचं आहे. आणि पुढे.